Hi, good morning friends. या नव्या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा आपली सखी Vidya आपलं स्वागत करते. हा व्लॉग जो आहे हा Matheran येथील व्हिजिटचा सेकंड डेचा आपण व्लॉग करतो आहे. जवळपासचे जे पॉईंट्स आहेत ते आम्ही वॉकिंग करत पूर्ण केले. Lords points, eco
डोंगर. Oh my God, oh my God, oh my God, oh my God. हा, इथे आता आम्ही चहासाठी थांबलोय. तर छानपैकी गरमागरम चहा घेऊ. मस्त गरमागरम चाय आली आहे. इको पॉईंटला गरमागरम भजी खाण्याची मजा काही औरच. आहा, मजा आ गया. आता ना आम्ही शॉर्टकटने मार्केट साईडला चाललो आहे. घनदाट झाडी आहे.
इको पॉईंटपासून आमचं हॉटेल अगदी जवळ होतं, त्यामुळे आम्ही चालत हे पॉईंट्स पूर्ण करतो आहे. सात आठ पॉईंट्स हे अगदी जवळजवळ आहेत.
वातावरणच बदलून जातं. सॅटर्डे संडे आला ना की माथेरानचं वातावरण बदलून जातं. बघा, सगळी चहल पहल आहे. सगळी तरुणाई जी आहे ती तरुणाई तुम्हाला इथे दिसेल. हे बघा मित्रांनो, हा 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 बघा.
रात्री आम्ही हॉटेलमध्ये परत आल्यावर हे म्युझिक आणि डान्स. दुसऱ्या दिवसाची सकाळ झाली ॲक्टिव्हिटीजने हॉटेलमधल्या.
इकडे ॲडव्हेंचर पार्क आहे. हां,
हा ॲडव्हेंचर पार्कचा एरिया आहे. बघूया इथे काय काय ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज आहेत. ही ॲक्टिव्हिटी दिसायला जेवढी सोपी वाटत होती, लांबून ती करताना मात्र खूप खूप अवघड वाटत होतं. Bye bye bike bright land. या हॉटेलमध्ये रूम्स अवेलेबल नसल्यामुळे नेक्स्ट डे आम्ही दुसऱ्या हॉटेलमध्ये मूव्ह केलं.
सिंहगड व्हॅली व्ह्यूला.
या हॉटेलमध्ये फ्रेश होऊन आम्ही पुढच्या राऊंडला पॉईंट लांब असल्यामुळे आम्ही घोडे केले.
पप्पा चाललोय इथे अलेक्झांडर पॉईंट आणि आज चार पाच पॉईंट इथून बघणार. बघूया कसं आहे.
माथेरानमधलं डोंगर दऱ्यांचं सौंदर्य मात्र मनमोहून घेतं, हे एवढंच खरं.
आता आम्ही कोकम सरबत घेतोय. कसलं जडीबुटीचं पाणी म्हणताय?
नाही, माथेरानमध्ये जे पाणी आहे ना, जर औषधीचंच आहे.
हां, ते सगळं औषधी. हां, खरं.
फिल् आणि आम्हाला पाणी सगळं फिल्टर पाणी असतं आमच्याकडं.
हां, काय नाव तुमचं सांगा?
हां, कसं.
लवेश.
तुझं? कोण लहान आहे आणि कोण मोठं आहे?
मोठा आला.
चल थापाड्या. हे ह्याच्यासारखं सुख फक्त सह्याद्रीतच. मुंबईचे लोक का जात असतील एवढं बाहेर फिरायला देव जाणे. वा वा, मजा आ गया बाई. बघा पावसाळी वातावरण आहे छान आणि घनदाट झाडी बघा. याच्यात ना तुम्हाला सांगते, ऊन जरी असतं तरी ऊन जमिनीपर्यंत पोचणार नाही, इतकं घनदाट जंगल आहे.
ते घोड्यावर बसायची अरेंजमेंट व्यवस्थित केली आहे, चांगली केली आहे.
छान आहे, कम्फर्टेबल आहे, कम्फर्टेबल आहे.
त्रास नाही होते काही.
हा रामबाग सनराईज पॉईंट आहे. इथे ॲक्च्युली सकाळी येतात सनराईज बघायला, पण आमची सकाळ हॉटेलमधल्या ॲक्टिव्हिटीजमध्ये गेली, त्यामुळे आम्ही सकाळचं निघू शकलो नाही आहे. तरी काय आहे, हे पहा इथे आता little Chowk point point seven kilometre, Chowk point one point two kilometre, Shivaji ladder one point eight kilometre, one tree point two point two kilometre. One tree point is far away. हे बघा वरती ढग जमा झालेले आहेत आणि दोन्ही बाजूंनी बघा ती घनदाट झाडी आहे. हा जो एक्सपिरियन्स आहे ना, अल्टिमेट एक्सपिरियन्स आहे, ultimate ultimate. Matheran big Chowk point आहे. याच्या उद्घाटनाला, भूमिपूजनाला बरेच माननीय आलेले, वारणे साहेब, तटकरे साहेब, थोरवे साहेब, चंद्रकांत चौधरी, एवढ्या मोठ्या लोकांनी उद्घाटन केलेला पॉईंट बघावा तरी. एकदम जे पॉईंट्स आहेत ना, जे कधी कव्हर नाही केलेले ना, असे पॉईंट्स आम्ही कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. इथे ना खरं सांगायचं तर लोक पण नाही दिसत इथं. म्हणजे एवढ्या माथेरानमध्ये एवढी एवढी गर्दी आहे, पण ह्या पॉईंट्सवर कोणीही दिसत नाही आहे त्यांना. हा चौक पॉईंट आहे. मोरबे धरण इथून एकदम जवळ दिसतंय. खाली लग्न चाललंय आणि मंगलाष्टक ऐकायला येत आहेत.
हे मोरबे धरण.
मोरबे धरणाच्या पलीकडे एन डी स्टुडिओ आणि चौक आणि याच्या या डोंगरांच्या पलीकडे पनवेल. मित्रमैत्रिणींनो, हा जो व्लॉग आहे हा सृष्टी सौंदर्य दाखवणारा ब्लॉग होता, माहितीपर ब्लॉग नव्हता. आपल्याला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Please please please. Good night.